Solapur शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार मोहसिन सलीम नदाफ उर्फ डी के वय छत्तीस, राहणार प्लॉट क्रमांक तेरा, शास्त्रीनगर, सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्रांचा वापर करून हल्ला करणे, खंडणी मागणे, गंभीर दुखापत करणे, जबरी चोरी करणे, बेकायदेशीर जमाव जमवून गैरकृत्य करणे, घातक हत्यारे बाळगणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, जमावबंदी आदेशाचा भंग करणे, सरकारी नोकरांवर हल्ला करणे यांसारख्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदाराच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळविण्यासाठी करीत आलाय. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण दहा गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा निर्माण झाली आहे. मोहसिन सलीम नदाफ उर्फ डीके याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. मोहसिन नदाफ यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार वीस मध्ये कलम छप्पन्न एक अ ब महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न अन्वये सन दोन हजार बावीस मध्येही कलम एकशे दहा ई ग फौजदारी प्र स अधिनियमानुसार सन दोन हजार चोवीस मध्ये कलम एकशे सात फौजदारी प्र स अधिनियमानुसार प्रतिबंधक कारवाई करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही मोहसिन नदाफ याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा निर्माण होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्य वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्याच्याविरुद्ध एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.